हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण वालाच्या शेंगाची भाजी करणार आहे. त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो आणि सांबार घेतलेला आहे. तर हा पेस्ट, लसण, जिरं, भाजलेले तीळ आणि सांबार याचा हा पेस्ट आहे छान असा. तर कढई ठेवून घेतली, कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला ना छान फिरवून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांदा सॉफ्ट किंवा थोडासा तपकिरी कलरचा होत नाही तोपर्यंत कांद्याला ना छान असं फिरवत राहायचं आहे. जसा कांदा सॉफ्ट किंवा तपकिरी कलरचा झाला तसा आपण याच्यामध्ये हा पेस्ट घालून घेऊया. तर वालाच्या शेंगाच्या भाजीची टेस्ट ही ह्या वाल्या पेस्टमुळेच अप्रतिम येते. जर तुम्ही मसाला वगैरे टाकत असेल तर मसाला टाकू नका वालाच्या शेंगामध्ये, त्याची टेस्ट एवढी खास येत नाही मसाल्याची. तुम्ही मी जशी करत आहे ना त्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर त्याला छान फिरवून घेतलं, नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेतलेले आहे मी. नंतर चवीनुसार तिखट टाकते आणि हळद टाकते आणि मीठ टाकते. बस एवढंच टाकायचं आहे. तर याला पण छान फिरवून घ्यायचं आहे. नंतर कमी गॅसवरती ना आपल्याला झाकून घ्यायचं आहे. अगदी 1.5 ते 2 मिनिटे याला झाकून घेऊन, म्हणजे याला जे मसाला आहे तो छान तेलामध्ये शिजून जातो आणि बाजूला तेल सुटलं म्हणजे आपण समजायचं की आपली भाजी टाकायची आहे बा, कारण की मसाला हा शिजलेला आहे. तर वालाच्या शेंगा इथे मी छान धुवून घेतल्या आणि याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. तर यालासुद्धा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे छान असं, सगळ्या शेंगाला हा मसाला लागला पाहिजे. आणि याला वाफेवरतीच ना शिजू द्यायचं आहे, कमी गॅस किंवा मीडियम गॅसवरती. आणि जर तुम्हाला हवं वाटल्यास तरच थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, पण इथे टाकायचं नाही आहे. याला आधी वाफेवरती शिजू द्यायचं आहे आणि नंतर शेवट शेवटला पाणी टाकायचं आहे. मी तुम्हाला सांगेलच, तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण करा. तर इथे मी फिरवून घेत आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही ना अशा प्रकारची एकदा भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर माझ्या या रेसिपी ह्या खूप सिंपल आणि साध्या सरळ असतात आणि खायला पण अगदीच भारी लागतात. झाकून घेतलेला आहे आपण तर बघा, आपल्या शेंगांना थोड्याशा सॉफ्ट झालेल्या आहे, थोड्याशा म्हणजे बऱ्यापैकी सॉफ्ट झालेल्या आहे आणि हा अधेमध्ये आपल्याला चेक करत राहायचा आहे. तर इथे आपल्या शेंगा सॉफ्ट झाल्या. तुम्ही या स्टेजवरती ना पाणी टाकू शकता, हलकासा स्प्रिंकल करू शकता याच्यावरती. तर भाजी ना शिजलेली आहे इथे आणि परत पाणी टाकून परत शिजू द्यायचं आहे. तर मी इथे पाणी टाकलेली नाही आहे, मला पाण्याची गरज भासली नाही, त्याच्यामुळे मी इथे टाकलेलं नाही आहे. जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलं तरी चालते, पण एकदम जास्तच कराल तर मग भाजीनं थोडीशी टेस्ट बिघडून जाते. तर बघा, इथे मी ना आपली भाजी शिजून रेडी झालेली आहे. तर ही भाजी ना भाकरीसोबत किंवा पोळीसोबत किंवा भातासोबत खूप भारी लागते फ्रेंड्स. अशा प्रकारची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा. गावरान पद्धतीची ही भाजी आहे, कुठलाही मसाला टाकलेला नाही आहे किंवा जास्त तेलसुद्धा टाकलेलं नाही आहे. आणि हा फ्रेंड्स, माझ्या रेसिपी ह्या खूप जास्त हेल्दी असतात आणि तब्येतीसाठी पण खूप छान असतात. ज्यांना वजन कमी करायचं असेल त्यांनी माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, तुम्हाला इफेक्ट जाणवेल स्वतःचं स्वतःलाच. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय.